जर्मनीमध्ये EVM वरती बंदी आणलेली आहे. ह्याचा अर्थ असा निघतो का की EVM मशीनचे हॅक केले जाऊ शकतात? बघूया संपूर्ण स्टोरी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. EVM मध्ये मतमोजणी सॉफ्टवेअरच्या माध्यमातून केली जाते, त्यामुळे अनेक जर्मन वोटर्सच्या मनात काही ना काही डाऊट किंवा शंका होत्या. त्या दूर करण्यासाठी 2009 मध्ये जर्मनीच्या सुप्रीम कोर्टाने म्हणजे तिकडच्या फेडरल कोर्टाने एक महत्त्वाचा निर्णय दिला की आजपासून ज्या पण निवडणुका म्हणजे 2009 पासून ज्या पण निवडणुका होतील त्या पूर्णतः बॅलेट पेपरवरती घेतल्या जातील. ह्या कोर्ट ऑर्डरमध्ये एक महत्त्वाची गोष्ट नमूद केली गेली होती, ती म्हणजे जर लोकशाही वाचवायची असेल तर पारदर्शकता असणं फार महत्त्वाचं आहे. तेच आपल्या भारतामध्ये देखील आज होते. मित्रांनो, खरं तर भारतामध्ये देखील अनेक असा मोठा वोटर वर्ग आहे जो बोलतोय की आम्हाला EVM वरती विश्वास राहिलेला नाही आणि खरं तर त्यांना देखील बॅलेट पेपरवरती यायचं. मग मला असं वाटतं की जर भारतीय सरकारने आणि निवडणूक आयोगाने हा निर्णय घेतला की दोन्ही गोष्टी आपण ठेवू, ज्यांना EVM वरती मतदान करायचं ते EVM वरती करतील, ज्यांना बॅलेट पेपरवरती मतदान करायचं ते बॅलेट पेपरवरती करतील. मला वाटतं ह्यानी लोकांच्या मनात जो संभ्रम आहे तो देखील संपेल. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.